ओ सदाभाऊ या. अरे सकाळी सकाळी घोडं कुठं दामटवलं? ते पण एवढं रपारप.
अहो नाना, आता कांद्याचं रोप लागवडीसाठी तयार झालेलं आहे, पण आपल्याला त्याच्यावरची जैविक प्रक्रिया करायची आहे, त्याच्यासाठी लागणारं फॉर्म्युलेशन आहे ना, ते आणायला गेलो होतो मी गावात.
अरे सदा, माझं पण रोप लागवडीला आलं की पंधरा दिवसांनी रपारप, पण ते चांगलं तयार कसं झालं हे कळायचं कसं?
अहो नाना, यात फक्त आपल्याला चार महत्वाच्या गोष्टी पाहायच्या असतात. पहिलं म्हणजे जी रोपांची मुळी असते ती आपल्याला दमदार आणि दाट पाहिजे. दुसरं म्हणजे जी काही आपल्या रोपांची आणि कंदाची जी काही गाठ असते ती हरभऱ्यासारखी पाहिजे. कशी? काबुली हरभऱ्यासारखी. तिसरं म्हणजे पानांचा निरोगीपणा आणि पानांची संख्या. आणि चौथं म्हणजे रोपांच्या काडीची एकंदरीत मजबूती. हे सगळं आपल्याला पाहायला लागतं नाना.
सदा, या चार घटकांपैकी मुळाची आणि पानांची संख्याही वाढू शकते ना लागवडीनंतर रपारप?
अहो नाना, पण मी तुम्हाला अगोदर काय सांगितलं होतं की पीक उत्पादन ही गोष्ट रिले शर्यतीसारखी राहते. आपल्याला प्रत्येक टप्प्यात जेव्हा लीड मिळते ते आपल्याला अधिक आणि दमदार असं उत्पादनासाठी खूप उपयोगी ठरतं. आणि तयार झालेल्या पानांची संख्या सात ते आठ असेल तर तेव्हाच सुरुवातीपासून प्रकाश संश्लेषणाची क्रियाला आपल्याला वेग मिळतो आणि हे अधिक उत्पादनासाठी आपल्याला खूप उपयोगी ठरतं नाना.
आलं लक्षात?
हे बघा नाना, जसं आता पानाचं तसंच मुळांचं. जर रोपांची मुळं खूप जास्त असतील तर असं रोप आपल्याला कुठेही नवीन जागी लगेच सेट करता येतं आणि त्याचं पोषण घटक पुरवण्याचं काम हे वेगाने आणि लवकर सुरू होईल. बघा नाना, आता हे बघा नाना, आता जर तुम्ही विचार केला की रोप कसं पण असू द्या, मी त्याला नंतर खत देऊन त्याला पैलवान करेन, ते चुकीचं आहे नाना. यामध्ये पिकाचा महत्वाचा टाइम खर्च होतो नाना, त्यामुळं कंदवाढीसाठी जो काही आपला टाइम लागतो तो अपुरा पडतो. यामुळं पिकाचा जो काही दर्जा असतो आणि उत्पादन असतं दोघी घसरतं नाना. नाना, शेतीमध्ये वेळ हे सगळ्यात महत्वाची आहे. आता आपला वाया गेलेला वेळ आपण त्याची भरपाई नाही करू शकत, पण आपल्या निष्काळजीपणामुळे आपल्याला खूप मोठा फटका असा सहन करावा लागतो नाना.
पटलं सदा तुझं. तुझ्या मार्गदर्शनामुळे माझं रोप एकदम दमदार झालं. तरी पण कुठलीच कसर राहू देणार नाही याची काळजी घेईन मी. ते पण रपारप. चल येतो मी.
Mahadhan Mahadhan Mahadhan.
Mahadhan.